Uddhav Thackeray आंना मस्के लावायला आले होते, साहेब हे करू नका, हा माणूस तुम्हाला दगा देईल, याची नियत चांगली नाही, हे सांगणारे लोक हे सगळ्या त्यांच्या भोवती आहेत, आम्ही त्याला साक्षीदार आहोत. तेव्हा Eknath Shinde यांनी जपून पावलं टाकावी, टीका सहन करावी. राज्यकर्त्यानं जर टीका सहन केली तर तो दोन पावलं अधिक पुढे जातो. आणि विशेषतः ज्याने आपल्यावरती आपल्या सुरुवातीच्या काळापासून मेहरबानी केलेली आहे, भरभरून दिलेलं आहे, त्याच्या बाबतीमध्ये हे सगळं जपून केलं पाहिजे. त्या बाबतीत मी छगन भुजबळ यांनी ते पथ्य पाळलं होतं. छगन भुजबळ यांनी पक्ष सोडल्यावर बराच काळ त्यांनी सांगितलं. गणेश नाईक यांचं मी कौतुक करतो. गणेश नाईक यांनी सुद्धा shivsena आणि माननीय बाळासाहेब ठाकरे, Uddhav Thackeray यांच्यावरती पक्ष सोडल्यावरती काहीच टिप्पणी केली नाही. याचं कारण ते कृतज्ञ होते. बरेच लोक कृतज्ञ कृतज्ञता ही पाळतात की मला या पक्षाने भरभरून दिलं, असे खूप लोक मी पाहिले या शिवसेनेत नाहीत पण बाहेर गेले आणि त्याने ठाकरे कुटुंबांना आतापर्यंत जे दिलं त्यांनी तुम्हाला दिलं म्हणून तुमच्याच किंमत वाढली ना, नाही तर तुम्हाला मोदी शहा काय विचारू दारात उभं करणार नाही हो. मोदी शहा आणि फडणवीस तुम्हाला दारात उभं करणार नाही. मला माहिती आहेत ना त्यांची नियत काय आहे ती. शिवसेना फोडण्याची तुमचं क्षमता होती म्हणून त्यांनी तुम्हाला जवळ केलं. तुमच्यामध्ये फार मोठं कर्तबगारी किंवा तुम्ही Maharashtra साठी देशासाठी फार मोठं सामाजिक राष्ट्रीय कार्य केलं म्हणून तुम्हाला त्यांनी आश्रय दिला नाही, तुम्ही त्यांच्या आश्रित आहात. ते तुम्ही शिवसेना पैशाच्या ताकदीवर फोडू शकल्यामुळे.
सरपंच संत संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तीन आरोपींनी कबुली दिली की आम्हीच हत्या केली कराडच्या सांगण्यावरून.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ती हत्या करण्यात आली असं देखील त्यांनी कबुली जबाबात म्हटल्याचं सांगण्यात येते.
आणि हे सत्यच आहे ना. आणि ह्या आरोपीच्या आकाला वाचवण्याचा प्रयत्न या राज्याचे गृहमंत्री काही काळ करत होते. जसं आज ते सातारच्या एका आकाला वाचवतायत किंवा अन्य काही लोकांना वाचवतायत. कुणाल कामराच्या स्टुडिओवर, हॅबिटेटवर ज्यांनी हल्ला केला आणि जे कुणाल कामराला ठार मारण्याच्या धमक्या देत आहेत त्यांनाही वाचवलं जात आहे. Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्था याची अवस्था अत्यंत दारुण झालेली आहे. याचं कारण गृहमंत्री हताश, हतबल आणि गोंधळलेले आहेत.
सर, मनोहर भिडे आहेत, ते म्हणाले की छत्रपती sambhajiraje Chhatrpati यांनी जी काल दिल्लीत पत्रकार परिषद घेतली त्यांची भूमिका चुकली आहे आणि वाघ्या कुत्र्याचे पुरावे आहेत असा त्या मनोहर भिडेंनी दावा केलेला आहे.
वाघ्या.
आता मनोहर भिडे
हां.
आणि छत्रपती संभाजी यांनी एकत्र बसून तो मामला पुढे न्यावा. Maharashtra ला त्यात ओढू नये, Maharashtra ला त्यात ओढू नये. छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्याबरोबरचे सगळेच जे मावळे होते प्राणी होते, पक्षी होते, ते सगळे निष्ठावान म्हणून गणले जातात. इतिहासामध्ये काही दाखले, काही संदर्भ असतात, ते इतक्या वर्षानंतर ते त्याचं खोदकाम करणं कोणी असेल ते तितकंसं योग्य नाही असं मला वाटतं. लोकांनी काही संदर्भ स्वीकारलेले असतात, भावनिकदृष्ट्या स्वीकारलेले असतात, जरी त्याला ऐतिहासिक पुरावे कदाचित नसतील पण भावनिकदृष्ट्या ते स्वीकारलेले आहेत. त्याच्यामुळे आता ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ बखरकार मनोहर भिडे, हो त्यांना फार मोठे इतिहासकार आहेत, कारण
राज
अ, सर, याला जोडून एक प्रश्न.
ते ते आणि आमचे माननीय छत्रपती संभाजीराजे, संभाजीराजांचा मुद्दा आहे, पण Maharashtra मध्ये पुन्हा एकदा काहीतरी वाद होतील अशा प्रकारची भूमिका कोणत्याही शहाण्या नेत्यांना घेऊ नये या मताच्या आम्ही आहोत.
महाराणी ताराबाईंची समाधी अत्यंत वाईट स्थितीत आहे. छत्रपती संभाजी रात्रे मात्र इकडच्या प्रश्नावरती बोलतात. त्या समाधीवरती अगोदर तिथे एक स्मारक उभं राहायला हवं अशी मागणी आता होताना पाहायला मिळते.
तारा राणीनं औरंगजेबाला झुंजवलं, बरोबर ना,
सात वर्ष.
झुंजवलं. आणि शौर्य काय आहे मराठ्यांचं ते तारा राणींना दाखव. ज्या लोकांना औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करायची आहे त्यांनी तारा राणींच्या स्मारकाकडे एकदा नजर टाकावे आणि आपलं काही चुकतंय का ते पहा.
राज ठाकरे ज्या वेळेला शिवसेनेतनं बाहेर पडले होते त्यावेळेला एकेकाळी बाळासाहेबांनी सांगितलं होतं माझा फोटो तुम्ही वापरू नका, पण आता मनसेचा गुढीपाडवा मेळावा होतोय, त्या मेळाव्याच्या पोस्टर्सवर बाळासाहेबांचा फोटो आहे, प्रबोधनकारांचाही आता फोटो आहे बऱ्याच काळानंतर.
बघा, नाही बरोबर आहे तुमचं म्हणणं. बाळासाहेब ठाकरेंना राष्ट्रपुरुषाचा दर्जा दिल्यामुळे त्यांना आता राष्ट्रपुरुषाचा दर्जा आहे, तसा ठराव मंजूर झाला आणि तशी मान्यता आहे. त्याच्यामुळे कायदेशीरदृष्ट्या माननीय बाळासाहेबांचा फोटो आता कोणी वापरू शकतो. म्हणून तर एकनाथ शिंदेचं फावलं ना, म्हणून तर त्यांचं फावलं, कारण बाळासाहेबांना राष्ट्रपुरुषाचा दर्जा मिळालेला आहे.
विधान
आणि महात्मा गांधी असतील किंवा हे सगळे प्रमुख टिळक असतील, नेहरू असतील, माननीय बाळासाहेब असतील, ते त्या राष्ट्रपुरुषांच्या यादीत आहेत. त्याच्यावर त्यांचा कोणाचा आता व्यक्तिगत हक्क असू शकत नाही, पक्षाचा हक्क असू शकत नाही.
विधानसभेचा विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात अद्याप कोणताही निर्णय घेतला गेला नाही.
होय, महान लोकशाहीवादी सरकार बसलेलं आहे. घटनाबाह्य सरकार एक चालू शकतं, घटनाबाह्य, पण घटनेनुसार आम्ही विरोधी पक्ष नेतेपद मागतोय ते आम्हाला देत नाही, कारण विरो विरोधी पक्ष संख्येने कमी असला तरी त्याची भीती सरकारला वाटते. चलिए हो गया, चलिए.
नाही नाही सर.
सर,
नाही नाही नाही
हिंदी में राहुल गांधी जी ने
सर्वोच्च न्यायालयाने Maharashtra आयाराम गयाराम मध्ये सर्वात पुढे आहे, सगळ्या राज्यांना मागे टाकलंय अशी टिप्पणी केली आहे.
ही सर्वोच्च न्यायालयाने केलेली टिप्पणी आहे आणि गेल्या तीन वर्षामध्ये आयाराम गयारामांचं प्रकरण वाढलेलं आहे. हा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या राजकारणाला दिलेली चपराक आहे. Maharashtra ची नासाडी करण्याचं काम मोदी, शहा आणि फडणवीस यांच्या राजकारणाने केली आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाला ही टिप्पणी करावी लागली. बोलिए, आपका है.
सर, पार्लियामेंट में बोला गया है, कांग्रेस और राहुल गांधी ने क्लेम किया है कि उनको बोलने नहीं दिया जा रहा है और डेमोक्रेटिक तरीके से पार्लियामेंट को रन किया
आम्हाला बोलू दिलं जात.
तिकडनं मला ऑफिसचा हे
जा रहा है. कांग्रेस के एमपीज मिले भी ओम बिरला से. क्या कहना चाहेंगे?
देखिए, राहुल गांधी जी लीडर ऑफ अपोजिशन है, नेता प्रतिपक्ष लोकसभा में है.
नाही नाही सर,
अगर राहुल गांधी जी विपक्ष के नेता ये बात बार बार बोल रहे कि हमें बोलने नहीं दिया जाता, हमारा आवाज़ दबाया जाता है, तो लोकतंत्र में लीडर ऑफ अपोजिशन की बात गंभीरता से लेनी चाहिए, चाहे राज्यसभा हो चाहे लोकसभा हो. वहाँ के जो ऊपर बैठने वाले चेयर पर जो प्रमुख नेता है वो सत्ताधारी पार्टी के प्रवक्ता के रूप में ज़्यादा काम करते हैं. ये होना नहीं चाहिए. अगर विपक्ष की आवाज़ ही नहीं होगी किसी सदन में तो लोकतंत्र नहीं बचेगा, लोकतंत्र की आवाज़ भी नहीं बचेगी. ये सबको समझना चाहिए. और आप लोग लोकतंत्र के चौकीदार हो, चाहे लोकसभा के प्रमुख या राज्यसभा के प्रमुख. तो राहुल गांधी जी की बात से हम सहमत हैं.
कुणाल कामराला परदेशातनं फंडिंग झालंय असा आरोप राहुल कनालनं केले.
बघा, मला कोणाच्या फालतू प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी मी इथे बसलेलो नाही, अजिबात नाही.
सर, दिशा सालियनचा रिपोर्ट आलेला आहे.
सर, दिशा सालियन.
एखाद्याला एखाद्याला रिक्षावाला म्हणण्यासाठी जर परदेशात फंडिंग होत असेल तर कठीण आहे बाबा. आम्ही रोज रिक्षावाला रिक्षावाला म्हणू, आम्हाला कोण फंडिंग करते का बघू. एखाद्याला एका एका रिक्षावाल्यावर गाणं करण्यासाठी जर कोणाला परदेशातून फंडिंग होत असेल, आता प्रेसिडेंट ट्रम्पना विचारावं लागेल तुम्ही फंडिंग केलंय का, किंवा फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षाला विचारावं लागेल का तुम्ही कुणाल कामराला फंडिंग केलं. परदेशातून कोणी एखादा चाहता पैसे पाठवत असेल, तुम्हाला नाही काय मिळत? तुमचे परदेश दौरे कशावर चालले? तानाजी सावंत यांचा मुलगा ऐंशी लाख रुपये खर्च करून बँकॉकला गेला ना, मग त्याला परदेशी फंडिंग म्हणायचं का? मूर्खासारखे बिंडोक लोक आहेत. Eknath Shinde यांच्या भोवती बिंडोक लोक आहेत, म्हणून Eknath Shinde यांची अवस्था आहे. Eknath Shinde यांचा पक्षाला आम्ही बिंडोक सेना म्हणतो. ही बिंडोक सेना आहे.
ही बिनडोक सेनेमुळेच गेल्या काही दिवसामध्ये जे अधपतन वाढलं आहे शिंद्यांचं, त्याचं कारण त्यांच्या अवतीभोवतीचे बिनडोक लोक.
दिशा सालियानचा पोस्टमार्टम रिपोर्ट आलाय, त्यामध्ये लैंगिक अत्याचार झालेला नाही हे स्पष्ट झालंय, फक्त मल्टिपल फ्रॅक्चरमुळे तिचा मृत्यू झालेला आहे.
ठीक आहे, आता अशा प्रकारचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे, तो प्रसिद्ध झालेला आहे. आता त्याच्यावरती ज्या कोणाला चर्चा करायची आहे त्यांनी करावी.
साडेबारा वाजता Uddhav Thackeray पत्रकार परिषद घेत आहेत.
पण सर सर अशा पद्धती
हो, घेणार आहेत ना, घेणार आहे.
हां.
कालच विधानसभा संपलेली आहे. विधानसभेच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय, राज्याच्या संदर्भात काही महत्त्वाचे विषय आहेत आणि आज ते साडेबारा वाजता त्याच्यावर चर्चा करतात.
सर अगोदर आदित्य ठाकरेवरती आरोप होता, त्याच्यानंतर सुशांत सिंगचा राजपूतचा रिपोर्ट सीबीआय क्लोजर रिपोर्ट सादर करते, त्यानंतर आता दिशा सालियनचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट येतो.
सर
नक्की काय सिक्वेन्स आहे याच्यामध्ये?
सिक्वेन्स काय नाही, मूर्ख लोकांचं राज्य Maharashtra त चालू आहे, वेड्यांची जत्रा सुरू आहे Maharashtra त. चले हिंदी में आइए.
सर, प्रशांत कोरटकरनं कबुली दिली की मीच फोन केला होता इंद्रजित सावंतांना.
सर अमेरिकाचा धार्मिक
काय नहीं, क्या आपका हो गया आपका?
सर अमेरिकाचा धार्मिक स्वातंत्र्य आयोगाने दोन हजार पंचवीसचा हे सांगितले. अरे सर, ऐका तरी.
अरे छोड़ दो.
त्या दोच धार्मिक भारत मागे आहे.
Zee चोवीस तास.